छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांनी त्यांच्या प्रचारासाठी झालेल्या एकूण खर्चाचा तपशील 30 दिवसाच्या आत निवडणूक आयोगाकडे सादर करणं अनिवार्य आहे. विविध मुदतीत खर्चाचा हिशोब सादर न केल्यास संबंधित सदस्याची सदस्यत्व रद्द होऊ शकतं, असा पुनश्च इशारा महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिला आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26 अंतर्गत दिनांक 15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून 16 जानेवारी रोजी निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येक उमेदवारांना निवडणूक प्रचारासाठी केलेल्या खर्चाचा तपशील नियमानुसार सादर करणं बंधनकारक आहे. या अगोदर 19 जानेवारी रोजी झालेल्या विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत आयुक्त जी श्रीकांत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. उमेदवारांना खर्चाचा हिशोब सादर करण्याबाबत वेळोवेळी सूचना देण्यात याव्यात, तसेच नियमानुसार तपासणी आणि नोंद ठेवण्याची कारवाई काटेकोरपणे राबवावी असे त्यांनी स्पष्ट केलं. काल दिनांक 10 फेब्रुवारी रोजी महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी आयुक्तांनी निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि कायद्याचं काटेकोर पालन सुनिश्चित करण्यासाठी हा खर्चाचा हिशोब 15 फेब्रुवारीपर्यंत सादर करणं अत्यंत महत्त्वाचं असून सर्व निवडून आलेल्या सदस्यांनी याची गांभीर्यानं दखल घ्यावी असं आवाहनही आयुक्तांनी केलंय. काल 10 फेब्रुवारीपर्यंत मुख्य लेखा परीक्षक यांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण 858 उमेदवारांपैकी 472 उमेदवारांनी निवडणूक खर्च हिशोब सादर केलाय.